नमस्कार मित्रांनो, सुरगाणा तालुक्यातील भदर ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या करंजाळी येथे एका सरकारी विहिरीमध्ये 13 वर्षीय मुलीचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे त्या विहिरीत बुडून. या संदर्भात ह्या विहिरीचे काम 2021-22मध्ये सुरू करण्यात आले होते, परंतु संबंधित ठेकेदाराने ते काम अपूर्ण ठेवून ती विहीर तशीच होती. यामध्ये या 13 वर्षीय मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. परंतु जिल्हा परिषद निधीतून हे काम सुरू होते, परंतु 4 वर्षे उलटूनही गेले आहे, तरीही हे काम अपूर्ण आहे. या बाबत सरपंच, ग्रामसेवक किंवा प्रशासन जबाबदार आहे अशी प्रतिक्रिया पालक व तेथील ग्रामस्थांनी केली आहे. तरीही संबंधित विभागाचे कर्मचारी किंवा सरपंच, ग्रामसेवक यांच्यावर काय कारवाई होईल याकडे सुरगाणा तालुक्यातील ग्रामस्थांचे लक्ष वेधून आहे.